समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माजी आमदार स्वर्गवासी केशवराव पाटील यांची नात आणि माजी आमदार प्रभाकर घारगे सौ इंदिरा घारगे यांची सुकन्या कुमारी प्रियंका आणि पुणे येथील सौ सुनीता आणि श्री राजीव प्रताप पालकर यांचे सुपुत्र प्रणव यांचा शाही विवाह सोहळा शेंद्रे तालुका सातारा येथील स्वर्गवासी आमदार श्री छत्रपती अभयसिंह राजे भोसले सांस्कृतिक भवन येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन काका पाटील, माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, आमदार महेशदादा शिंदे, आमदार मनोजदादा घोरपडे, माजी आमदार मदनदादा भोसले, आनंदराव पाटील, पृथ्वीराज देशमुख, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, रणजित भैया देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, सुरेंद्र गुदगे, प्रदीप विधाते, संदीपदादा मांडवे, कराड अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष एरम, कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, उद्योजक जाल कपूर, मनोहर शिंदे, दत्तानाना ढमाळ, शिवरूप राजे खर्डेकर, राजेंद्र राजपुरे, राजेश वाठारकर, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी doctor Rajendra Sarkale, C A Dilip Gurav, C M Patil, Shriram Patil, Subhash Narale, सौ अरुणाड देवी पिसाळ, शारदाताई कदम, सुरेखा पाटील, प्राध्यापिका कविता म्हेत्रे, शशिकला देशमुख, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीशजी पाटणे, विनोद कुलकर्णी आदींसह पश्चिम महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून नूतन वधूवरांना शुभेच्छा दिल्या. युवा नेत्या प्रीती घारगे पाटील, राहुल पाटील आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले.
या ठिकाणी नूतन वधूवरांना शुभ संदेश. खऱ्या अर्थानं राजकारणातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, गुरुतुल्य व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे पाहून राजकारण कसं करावे खऱ्या अर्थानं युवकांनी शिकावं असे सन्मान्य देशाचे माजी कृषी मंत्री, देशाचे माजी संरक्षण मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा या ठिकाणी शुभ संदेश येतोय. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रियांका आणि चिरंजीव प्रणव, आज आपण सहजीवनाची वाटचाल सुरू करताय. स्वर्गीय आमदार केशवराव शंकरराव पाटील यांचा वसा वारसा आपण सांभाळताय. त्याचबरोबर सन्माननीय माजी आमदार प्रभाकर देवबा घारगे आणि आदरणीय इंदिराताई घारगे यांचा आपण दिलेले संस्काराची शिदोरी घेऊन आज आपण पालकर परिवारांच्या मध्ये जात आहात. नांदा सौख्यभरे म्हणत असताना कामाच्या व्यापामुळे या ठिकाणी मी तुम्हाला शुभ आशीष देतोय, आशीर्वाद देतोय. या ठिकाणी चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रियांका.
आणि चिरंजीव प्रणव यांचं सहजीवन आनंददायी जावो अशा पद्धतीचा शुभाशीर्वाद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या ठिकाणी नूतन वधूवरांना दिला आहे. मी समाजाच्या वतीनं, दोन्ही परिवारांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद देतोय. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभ संदेश येतोय. सातारा नगरीचे सन्मान्य सुपुत्र, लोकसभेचा बुलंद आवाज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा या ठिकाणी शुभ संदेश येतोय. म्हणजे आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर.
आज प्रियंका व पुणे येथील प्रणव या दोघांचा विवाह आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादानं इथं पार पडत आहे. या दोघांना शुभाशीर्वाद देण्यासाठी सातारा, सांगली आणि सर्वच पुणे आपण घारगे आणि पालकर कुटुंबावरती प्रेम करणारे सर्वजण उपस्थित आहेत. सर्व क्षेत्रातले असणारे उद्योजक असतील, राजकारण, समाजकारण आणि समाजातील सर्व घटक हे इथं उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, या जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, दुसरे कॅबिनेट मंत्री मकरंदआबा पाटील, त्याचबरोबर नूतन राज्यसभा खासदार नितीन पाटील, इथं उपस्थित असणारे आमदार मनोज घोरपडे, त्याचबरोबर आमदार शशिकांत शिंदे, त्याचबरोबर इथं माजी आमदार आमचे बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण, आनंदराव पाटील, त्याचबरोबर मदनदादा, असे सर्व क्षेत्रातले सर्व आपण जिल्हा परिषद आजी माजी सदस्य, विशेष करून माझ्या बँकेतील सर्व उपाध्यक्ष अनिल देसाई असतील, सहकारी, खटाव तालुक्यातील प्रमुख सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघाचे सर्व सदस्य, मानचे माझे सगळे सहकारी बंधू आणि भगिनीनो, आपण या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी घारगे आणि पालकर कुटुंबियांच्या वतीनं आपले आभार मानतो, आपलं स्वागत करतो आणि भटजींना.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं भुवनेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं ईश्वरं ओझरं संस्थितो गणपते
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका सिप्रा वेदवती महासुरनदी शातातया गंडकी पूर्णा पूर्ण जलई समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमुहूर्त सावधान.
सल्ले अतिगे मुल नम्र सुवित्त सुशीले अनुरूप जोडपतिकी हे स्वप्न साकारले.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.